थंडी वाजत नाही का तुम्हाला? ह्याचं नाव काय आहे? तुम्ही ठेवलंय का?
हम्म, नवीन आली आहे.
माळ आहे गळ्यात?
हो.
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज तुम्हाला स्वामींच्या पूजेचा व्हिडिओ आलेला नाहीये, कारण आज बघा आपण अनाथ आश्रमला भेट दिली. हे चिखलीमध्ये पुण्यामध्ये अनाथ आश्रम आहे. ज्या ताईंना पुण्यातल्या पुण्यात व्हिजिट करायची आहे किंवा तुम्हाला कपडे ह्या लहान मुलांना किंवा खाऊ जेवण वगैरे काही द्यायचं असेल तर ह्या अनाथ आश्रमचा ॲड्रेस आणि नंबर मी देईलच माझ्या व्हिडिओमध्ये. तर ह्यांना मदत करा तुम्ही सर्वांनी, शिक्षणासाठी असेल किंवा आपल्याला जेवढं होईल तेवढं तुम्ही त्यांची मदत करू शकता. तर बघा हे एक बाळ आहे, किती वर्षाचं आहे ताई हे?
हे अडीच वर्षाची मुलगी.
अडीच वर्षाची मुलगी आहे बरं का. तर बघा ही झोपली आहे. तर असं आपल्याला खूप काही देवाने दिले, तर तुम्ही सुद्धा ह्यांना काहीतरी देण्याचा प्रयत्न करा. तर बघा अडीच वर्षाची आहे आणि अनाथ आश्रममध्ये आलेली आहे. बघून कधी कधी वाईट वाटतं बरं का की अशी वेळ कोणावरती येऊ नये. म्हणजे असे इथं असंख्य मुलं आहेत बरं का की ज्यांना आपल्या मदतीची खरंच गरज आहे. ज्या ताईंना असं वाटतं की दान करायची इच्छा आहे किंवा तुम्हाला कुठेतरी काहीतरी द्यायची इच्छा आहे, तर तुम्ही ह्या अनाथ आश्रमला व्हिजिट करू शकता. जिथं मी आले तुम्हाला आता ह्या मुलांना सुद्धा भेटवेल. तसंच ह्या मुलांना बघा आज स्वतःच्या हातानं जेवण भरवायचं स्वामींनी संधी दिलेली आहे. त्यासोबत ह्यांना शालेय गणवेश नव्हते म्हणून शाळेचे आम्ही युनिफॉर्म सुद्धा त्यांना आज देणार आहे. तर बघू शकता तुम्ही अवघ्या दोन वर्षाचं हे बाळ आहे, दोन अडीच वर्षाचं. तर किती वाईट वाटतं ना ज्या आईनी असं सोडलंय, खूप खूप मनाला सुद्धा वाईट वाटतं. फक्त दोन वर्षाचं बाळ आहे हे. तर या सर्वांचं बघा हे अशा प्रकारे इथं राहण्याची सोय केलेली आहे. तर हे बघू शकता असे यांचे बेड्स वगैरे आहेत आणि सगळे मुलं छोटे छोटे आहेत बरं का. आणि ह्या मुलीला बघा शिक्षणासाठी मी दत्तक घेतलेली आहे बरं का. हिचं शिक्षण वगैरे अठरा वर्षाची होईपर्यंत आम्ही करणार आहे. जर तुम्हाला जर सपोर्ट करायचा असेल तर तुम्ही सुद्धा सपोर्ट करू शकता ह्या अनाथ आश्रमला, किंवा आमच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही मदत देऊ शकता. तर ह्या मुलीला दत्तक घ्यायचं मी नियोजन केलेलं आहे. अठरा वर्षाची होईपर्यंत हिचा शिक्षणाचा खर्च, हिचा शाळेचा खर्च हा सगळा देणार आहे आम्ही. त्यामुळं स्वामी सेवेतनं आम्हाला खूप काही मिळते आणि तुम्ही सुद्धा एक स्वामी सेवेचा भाग आहात. तर बघा आश्रमाचं असं ह्यांचं देवघर आहे छान असं. तर सगळे देवी देवता इथं विराजमान आहेत आणि मुलांवरती संस्कार सुद्धा खूप चांगले होतात. तर हे बाप्पा आहेत. तर बघा असं ह्यांना आता जेवणाची आपण सोय केलेली आहे आजची. हे बघा स्वामींनी निवड केली कार्यासाठी या चांगल्या. तर हे सगळे बघा जेवण सगळ्यांचं चाललेलं आहे. तुम्हाला सुद्धा मदत करायची असेल तर तुम्ही मदत करू शकता. तुझं नाव काय बाळा? सोहम. हस की जरा.
चार लोक म्हणजे मी जसं म्हणले की तुमच्या नावाने केलं तुमचं धार्मिक आता हे कसं झालं समजून घ्या. आता लोक नुसतं वाईटच दाखवतात.
ज्या ताईंना मदत करायची असेल त्यांनी स्वामी मूर्ती आर्टला कॉन्टॅक्ट करा. तर आजचं जेवण बघा स्वामी मूर्ती आर्ट आणि स्वामीमय लाईफ शीतल टीम कडून आहे. तुझं नाव काय? हा, चंदन. तर बघा हे अशी मुलं आहेत, ह्यांना तुम्ही सुद्धा सपोर्ट करा सगळ्यांनी आणि मदत करा. हास ना, तेव्हा किती गोड मुली आहेत ना. तुझं नाव काय ग? हा, श्रद्धा. तर हिचं नाव श्रद्धा आहे बरं का. तर किती गोड मुली आहेत बघा ह्या. आपल्याकडे घेऊन यायचं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या घरी येणार का? नाही. तर हे जे दादा आहेत, सर तुमची ओळख सांगा थोडक्यात.
माऊली हरकळ.
माऊली हारकर.
हरकळ.
तुमचं काम कसं चालतं काय?
हे एक तर पहिली गोष्ट पंधरा वर्ष झालं याला ओपन केलेलं.
हा,
तर हे ओपन करण्याचं कारण काय की ह्या अवस्थेतून मी आलेलो आहे.
तुम्ही आलेले,
पण पुढं आल्यानंतर माझं चांगलं झालं आहे. म्हणजे परमेश्वरानं मला भरभरून दिलेलं आहे.
चांगलं झालं.
ज्यावेळेस सर्व्हिस करीत होतो, व्यवसाय करीत होतो. मग एक दिवस असं मला कळालं की माझ्या कुटुंबाला जे काही लाईफला लागतं ते पूर्ण आधीच दिलंय मला परमेश्वराने.
हा, परमेश्वरान.
मग आता माझ्या अवस्थेमध्ये कोण आहे ना त्यांना मी सहकार्य करायला. मग हे एक जून दोन हजार अकराला ओपन केलेलं, म्हणजे पंधरा वर्ष झाले. ज्या दिवशी ओपनिंग त्या दिवशीच रिझाईन, एका दिवशी.
बापरे.
मग आता हे कसं चालतं आश्रम, तर हे सगळ्यांच्या सहकार्यानं चाललेला हा एक प्रोजेक्ट आहे.
बरोबर.
हे काही माऊली हरकळचा आश्रम हे कधीच ठेवलेलं नाही, कोणाचे पुरस्कार घ्यायचे नाहीत कोण.
बघा सर या परिस्थितीनं आले म्हणून सरांनी एवढ्या लोकांना आधार दिला किंवा देवाने त्यांची निवड केली म्हणून या सगळ्या गोष्टी आज देव करून घेतोय.
हम्म. आणि हे असं कसं तुम्ही आज कसं सहकार्य तुमचं झालंय आजच्या दिवसाचं पूर्ण अन्नदान किंवा कपड्याला सहकार्य करतो म्हणल्यावर, म्हणजे असंच सगळेजण सहकार्य करतात.
हा,
त्याला काही कोणाची फिक्स मदत नाही, गव्हर्नमेंटची नाही.
बरोबर.
आजच्या अन्नदानाची जबाबदारी आम्ही घेतली आणि कपड्याला सरांना आम्ही बोललो की गणवेश असेल, युनिफॉर्म असेल, आम्ही सहकार्य करू. तसंच तुम्ही सुद्धा सहकार्य करा. हा ॲड्रेस आहे चिखलीचा, पुण्यामधला. तुम्ही सुद्धा येऊ शकता किंवा स्वामी मूर्ती आर्टच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा या अन्नदानाचा हिस्सा बनू शकता. तर मागच्या वेळी पण सर आपण तुम्हाला मदत केली होती ना?
हं, केलं केलं.
केलती. म्हणजे तेव्हा पण अन्नदान, कपडे वगैरे सरांना आणून सरांना आम्ही आणून दिलं होतं.
धान्य दिलं होतं भरपूर.
तर सरांचा ॲड्रेस आणि नंबर मी खाली व्हिडिओमध्ये देईल. आता लाईव्ह चालू आहे, तर थोड्याच वेळामध्ये व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला मिळेल. तुम्ही स्वतः प्रत्यक्षात येऊन भेट द्या किंवा तुम्ही आमच्या माध्यमातून सुद्धा मदत करू शकता किंवा सरांना कॉन्टॅक्ट केला तर सर ॲड्रेस वगैरे सांगतील. तर तुम्ही पेमेंट केलं तर बघा इथं काही फसवत वगैरे नाही आहेत, कारण आम्ही जसं त्यांना पेमेंट केला तसं सरांनी आजच्या जेवणाची अरेंजमेंट केली. त्यामुळे हे देवाचं करतात आणि माऊली असं आपण म्हणतो ह्यांना, ह्यांचं नावच माऊली आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा मदत करू शकता. शॉर्ट व्हिडिओ करा. धरावा असं सर, चालू आहे.
है ना? पुरी आणा. पुरी दे वाढे त्यांच्या. पुरी पुरी.